कोल्हापुरात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी येणाऱ्या काळात आरोग्य सेवेसाठी रुग्णांना खर्चच करावा लागणार नाही असा विश्वास व्यक्त केलाय. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ही सेवा आणखी व्यापक स्वरूपात राबवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. कोल्हापुरातील सेवा रुग्णालयात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत आयोजित मोफत ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी खासदार डॉक्टर शिंदे म्हणाले, राज्यात ग्रामीण भागातील नागरिकांपर्यंत मोफत आणि आधुनिक वैद्यकीय सेवा पोहोचवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळात आरोग्यावर नागरिकांना खर्चच करावा लागणार नाही यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखान्यांपासून ते मोफत कॅन्सर तपासणीपर्यंतच्या योजनांचा लाभ लाखो नागरिकांना मिळतोय. आत्तापर्यंत राज्यातील तब्बल 1 कोटी महिलांची कर्करोग तपासणी पूर्ण झाली आहे. शिबिरात MRI, CT scan, cath lab आणि IPHL lab अशा आधुनिक वैद्यकीय सुविधा लवकरच सुरू होणार असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं की या शिबिरात 1000 ज्येष्ठ नागरिकांची तपासणी, चष्मे आणि श्रवण यंत्रांचं वाटप तसंच गरजूंवर शस्त्रक्रिया होत आहेत. हे अभियान अधिक व्यापक स्वरूपात आणि गतीनं राबवण्यात येणार आहे. कार्यक्रमाला राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, अशोकराव माने तसंच वरिष्ठ प्रशासकीय आणि वैद्यकीय अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे आणि श्रवण यंत्र वितरित करण्यात आली.